भारताच्या कानाकोपऱ्यामध्ये शिवशंभूची अनेक मंदिरं तुम्हाला पाहायला मिळतील. ग्रामीण ठिकाणी या गणमाता आणि शंकराचीच मंदिरं पाहायला मिळतील. कोकणातील दोडवली या गावी प्रभू शंकराचं मंदिर आहे. एक गाव एक मंदिर, एक गाव एक शाळा, एक गाव एक सभागृह, एक गाव एक मंडळ अशी या गावाची खासियत आहे. नेहमी प्रबोधन करणारे हे मंडळ, विज्ञान युगात विज्ञानापर्यंत चालणारं मंडळ, सोबत धार्मिक आणि पारंपरिक ज्या समाजहिताच्या गोष्टी आहेत त्या जोपासणारं मंडळ, ज्यातून समाजाला आनंद मिळतो, समाजामध्ये संवाद साधला जातो, असे कार्यक्रम हे मंडळ नेहमीच सादर करत असतं. पाहू शकता, या मंदिरामध्ये ग्रामस्थांनी दिंडीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. वारकरी दिंडी आहे. मंदिर शंकराचं आहे, परंतु दिंडी वारकरी संप्रदायाची निघालेली आहे आणि थोड्या वेळानंतर या ठिकाणी महाशिवरात्रीला सुरुवात होणार आहे.
शाळेतील छोटे छोटे विद्यार्थी महाशिवरात्रीच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपली कला सादर करणार आहेत आणि त्यांच्या मेकअपची तयारी या ठिकाणी सुरू आहे. गावातील, दोडवली गावातील, कोकणातील जे ग्रामस्थ आहेत ते खूप मनापासून त्यांना सजवत आहेत आणि थोड्याच वेळात त्यांच्या आपण नृत्याचे कार्यक्रम पाहणार आहोत. या ठिकाणी जे शाळेतील जे शिक्षक वर्ग आहे, या प्राथमिक शाळा दोडवली या शाळेतील शिक्षक वर्ग नेहमीच ग्रामस्थांना मदत करत असतो. त्यांचं या ठिकाणी आपण ग्रामस्थांच्या वतीने सन्मान करतोय.
गावातील ग्रामस्थ, शिक्षक वर्ग, शालेय शिक्षण समिती हे सर्वजण हातात हात घालून काम करतात आणि गावातील एकोपा, गावातील जी घडे आहे, जी बहुजन समाज आहे, शेतकरी कष्टकरी समाज आहे, त्यांची जी घडे आहे ती एकत्र कशी राहील, गावामध्ये कसे सगळे गुण्यागोविंदाने नांदतील असं नेहमी हे चित्र ते अबाधित ठेवत असतात. राम काजरोळकर साहेबांचा या ठिकाणी सत्कार होतोय. गावातील एक वरिष्ठ नेतृत्व, पहा, छोटे छोटे विद्यार्थी या ठिकाणी तयार आहेत.
सांगायला
आमचे आमदार दामोदर कांबळे या ठिकाणी शिक्षकांचा सन्मान करतायत.
सतत साहेब दोडवलीत पोहोचावे. आणि आदरणीय शिक्षक वर्ग यांचेही आम्ही त्या अशोकजी जाधव साहेब, तुम्ही धन्यवाद, धन्यवाद.
आणि या महाशिवरात्रीच्या कार्यक्रमानिमित्त या ठिकाणी जमलेले सर्व, या महाशिवरात्रीनिमित्त या ठिकाणी एक शाळेचा की जो कार्यक्रम आम्ही 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनी कार्यक्रम या ठिकाणी साजरा केला होता आणि त्यामधले जो तो कार्यक्रम 35 कार्यक्रम होते, त्यात एक निवडक कार्यक्रम आम्ही या 17 कार्यक्रम या ठिकाणी सादर करणार आहोत. कारणं पण तशीच आहेत की उद्या एक शासकीय निपुण एक चाचणी पण आहे, तेव्हा मुलांना पण जास्त जागरण नको आणि म्हणून एक शॉर्टकट आम्ही त्यात घेतलेला आहे. तर ह्या सर्व ग्रामस्थांचं, ह्या दोडवली ग्रामस्थांचं सामान्य नेहमी सहकार्य असतं आणि आमचंही कर्तव्य राहतं की आम्ही त्यांना सहकार्य केलं पाहिजे आणि या सहकार्य भावनेतूनच आज आम्ही कार्यक्रमासाठी हो म्हटलंय. मुलांचं शैक्षणिक नुकसान पण होऊ नये या सर्व गोष्टींचा साधर्म्य साधून आम्ही या ठिकाणी कार्यक्रम सादर करतोय. तुम्हा सर्वांचे आशीर्वाद लाभो हीच विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी आता विद्यार्थ्यांचे कार्यक्रम लगेच सुरू होणार आहेत. गावामध्ये एक गाव एक मंदिर आहे आणि त्याची ही जी परंपरा आहे, ही बळीवंश परंपरा, सिंधू संस्कृती परंपरा आजवर गावाने जोपासलेली आहे. आता तुम्ही पाहणार आहेत शाळेतील विद्यार्थ्यांचे, छोट्यांचे एक सुंदर कार्यक्रम. शाळेतील विद्यार्थ्यांचे फार सुंदर कार्यक्रम पाहू शकता. आता ग्रामीण ठिकाणी म्हणजे खास करून कोकणामध्ये तरुण शिक्षित झाल्याने त्यांनी शहराकडे त्यांचा ओढा झालेला आहे. गावं ओस पडत चाललेली आहे. तरीसुद्धा मराठी प्राथमिक शाळा आहेत या टिकत आहेत, या टिकलेल्या आहेत. आमच्या या ग्रामीण ठिकाणी असलेली जी आमची जिल्हा परिषदेची शाळा आहे, मराठी शाळा, त्यातील चिमुकल्यांचे हे डान्स तुम्ही पाहू शकता. हे छान नृत्य आहे, पाहू शकता. खूप मेहनत घेतात शिक्षक वर्गसुद्धा या मुलांचे कार्यक्रम बसवण्यासाठी. या ठिकाणी आम्ही कार्यक्रम हे संक्षिप्त स्वरूपात दिलेले आहेत.
छान प्रकारे हे कार्यक्रम चाललेले आहेत, आपण पाहू शकता. गावातील ग्रामस्थ हे नेहमीच विद्यार्थ्यांना प्राधान्य देत असतात. 26 जानेवारीच्या निमित्ताने आमचे जे शाळेतील विद्यार्थी आहेत ते विविध कार्यक्रमांचं आयोजन करतात आणि त्यांना पुन्हा संधी मिळावी, त्यांच्या कलेला वाव मिळावा म्हणून महाशिवरात्रीच्या निमित्ताने जे कार्यक्रम सार्वजनिक ठिकाणी होतात त्यांना पुन्हा संधी दिली जाते. ह्या कलागुणांसोबत शाळेचं जे शिक्षण समिती आहे ती सुद्धा अभ्यासासाठी खूप जागरूक आहे. आदर्श शाळा म्हणून आमच्या दोडवली शाळेचं हे नाव आहे आणि महाशिवरात्रीच्या निमित्ताने आमचे हे बालगोपाळ एक सुंदर असा कार्यक्रम सादर करत आहेत. नक्कीच कार्यक्रम पाहून आनंद झाला. बक्षिसांचा ओघसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात इथे सुरू होता आणि मेहनत दिसून येत होती. खूप छान. एक सुंदरसारखं नृत्य शाळेच्या विद्यार्थ्यांनी करतायत. लावणी सादर होते, पाहू शकता लावणी या ठिकाणी. खूप गरबा नृत्य हे राजस्थानला घेऊन गेले, गुजरातला घेऊन गेलेत. खूप छान नृत्य सादर करत आहेत. छान. गावामध्ये प्रचंड लोकप्रिय झालेला हा बुटक्यांचा डान्स. अनेक लोकांना भुरळ घालतो हा डान्स. खूप अप्रतिम ॲक्टिंग या छोट्या छोट्या मुलांनी केलेली आहे. बुटक्यांचा डान्स.